जवळ अठरा वर्ष तुम्ही वस्तू संग्रहालय सुरू व्हावं यासाठी आग्रही आहात आणि त्याचबरोबर दोन एकर जागासुद्धा शाहू जन्मस्थळावर जी आहे ती आपल्याकडे घ्यावी, अशा दोन मागण्या तुम्ही आग्रह धरलेला आहात. प्रशासकीय बाजूला कुठे पण त्याचा पाठपुरावा लागला?
काय की आपल्याला सांगितलंच की शाहू महाराजांच्या जीवनामध्ये इतक्या यातना लोकांनी दिल्या, पण किमान पक्षी आपण कोल्हापूरकरांची जबाबदारी आहे की शाहू महाराजांच्या हयातीनंतर तिने जे अतिभव्य काम असं केलेलं आहे, सर्वसामान्यांच्यासाठी, दीनदलितांच्यासाठी केलेलं आहे, तो क खजिना समाजापुढे यावा आणि शाहू महाराजांच्या कार्याला पुन्हा उजाळा यावा ह्यासाठी आम्ही एक आपलं घरचा राजा आपल्या चांगल्या भावनेनं आम्ही काम करत आलो. आणि करत असताना या ठिकाणी प्रत्येक वेळेला आम्ही निधी मागायचे, आम्हीच काय करायचं, प्रत्येक वेळेला डी पी डी सीतून निधी मागायचा, मंत्र्यांना भेटायचं, त्या पुरातत्वाचं काही काम आहे का नाही? तर आपलं काय म्हणणं आहे की त्या ठिकाणी आत्ताचं जन्मस्थळाची जागा सोडून अडीच एकर जागा कृषी विद्यापीठाच्या ताब्यात आहे, मग ती मिळ कशी मिळवली पाहिजे? आम्ही त्यासाठी पाठपुरावा करायला लागलो तर ती कागदपत्रे आम्हाला देत नाहीत ना. मी या पुरा आपल्या जे प जिल्ह्याचे सिटी सर्वेचे मुख्य ऑफिसर त्यांना भेटलो, करवीर तालुक्यातील सिटी सर्वे ऑफिसर त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे अजून प्रस्तावच झाला झालेला नाही आहे, जे आहे ती मूळ जागा मी फक्त मापलेली आहे. मग जी आत अतिरिक्त जागा जी कृषी विद्यापीठाच्या ताब्यात आहे ती जर आज घेतली असती तर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यातलं बजेट धरलं असतं, आणखीन शाहू महाराजांचा राहिलेला जो कार्याचा आढावा आहे त्या ठिकाणी आपण करू शकलो असतो. यासाठी आपलं म्हणणं असं आहे की शाहू महाराजांच्या कार्याला आम्ही जसं प्रयत्न करतो आहे तसं पुरातत्वानं सुद्धा दोन पावलं पुढे यायला पाहिजे.